नाही उगू दे ना, ताट नाही होत ना.
हा ऐ, अरे काय त्या आजीबाबानी
पुढं नाही आणलं तर किती नका.
किती झाले?
आईनी पार साफसूफ केलं बी.
पाच झाले.
हा ट्रॅक्टर येणार आहे, तू काय करीत रे? तू अजून आंघोळ नाही का? हा आता बिचाऱ्याने बघ ना ते साफसूफ केलंय.
एवढं नीट करू.
हा एवढं नीट केलंय. हा हे काय रे?
ते तुम्हाला खायला ठेवले.
कोणला?
तुम्हाला हा चपात्या करून द्यायच्या तुम्हाला.
मला? हा अरे काय वागत यार.
सहा बास होईन का?
हा
मग तयार करून असून द्यायला आलं होतं तर
पडत सहा पण बास होईन सात किलो.
तिच्या गद्या तिच्या गद्या नीट करीन ती.
वास वही.
घे बरं इकडे साळण घे बाळे.
ए दे इकडे साळण बाबा, डोक्याला लय ताण झालाय, दे इकडं.
ए ट्रॅक्टर आलाय, तू काय मध्ये मध्ये काम आहे?
इकडे तू, इकडे बाबा, इकडे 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 वीरा इकडे.
काय वा
लागानी इथं
दोन तीन तीन मटक्या,
हिशेब लागानी तीन चार.
चार
शाळा शिकून फायदा नाही झाला, पाच वेळा मोजायला लागले. हा रेट जोडायच्या कामाची निवड.
सतरा माणसं असली का असं तमाशा.
हा पाच.
पाच,
एक माणसाचं काम नाही ते दहा माणसं काम करतात.
आज झाले नाही.
हा पाच आणि हे दोन सात.
हा
ते ते राहू दे.
आठ नाही सातच आहेत. तू नको आठ आठ करू. हा हा नाही आठ आठच करीतो.
त्याच्यातले हे होते बस.
आठ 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 आठ. हा उचलू काय
कुठं कुठं तिकडे ठेवते चालू आहे वावरात काय
वावरात
ते इथं सांडीन.
ते गमायला त्याच्यावरच ठेव, परत नाही.
तू आंघोळ कर, ट्रॅक्टर आला तर माझी पळापळ करशील.
मग तुम्ही पेरायचं, मी नाही येणार पेरायला, आपल्याला काही कळत नाही त्यातलं.
हा तुला काय कर, तुला धरायची काय मूठ? हा ट्रॅक्टर काय एका एकदा मग मग एवढ्याला वावरामध्ये.
मुठायला धरायला लागत त्याच्यात सोडलं माहिती पेरा, त्याच्या झाल्याला पाणी काय सारखं
हा
त्याला काय पाणी लागायचे?
तांब्या घेऊनच उभं राहायचं. हा जावई केलाय
त्याला कायला पाणी लागते? हा
त्याला बोलावं लागत नाही जास्ती.
आडमुठ्या. हा
ये तुझी आई
नाही लागत का?
हा.
गप बसायला लागत, तोंड गप ठेवायला लागत.
तेवढं बी दे, मी जाऊन येतो मग वावरात.
आज त्याला अजिबात काय म्हणायचंच नाही.
काहीच नाही, मी जातो उरांग, त्याला बी दे तेवढं पेरून घे, कळलं का?
त्याचा तो टाकीतो जा या
पाऊस आला आणि जर काय पेरणं राहिलं तर तुला नीट करीन बघ, बांकेने हाणीन मी.
ते दाढ सफेद झाले, जा करून या.
हा गाडी तेवढ्याच काम धंदे गाडी सफेद झाली.
धंदा करा, तो म्हणतोय धंदा करा दाढीचा.
हा
जा काय
ते पाया खाली
तू ए
दाजीला म्हणा दाढीचा धंदा करा.
दोघांनी आंघोळी करून घ्या लवकर. काय
ए आम्हाला नाही करायची म्हणा,
ए कळलं का?
चला
आंघोळ करशील ना?
बघ म्हणा.
उठा ना तुमच्या खाली बघू.
आप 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 आप
ते आईला ते आप आप कर. उठू का?
आवाज करायचा नाही म्हणा.
उठो.
मन वीरा ओट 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 आम्ही उठत ओट ओट.
तोंडात काय घातलं रे?
गहू खातोय आम्ही गहू.
उठ. हा काय?
हा हा मार हांबा मार हांबा, शिंग शिंगुपत शिंगुपत हांबाचं गुपस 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 आ गुपस लगे वा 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 वा.
थुक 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 थोक थोक.
नाही म्हणा गहू खाते
खाली नको तू, खाली नको.
जाऊ खाते माहिती तर
गहू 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 गहू. अरे गोडे मार गोडे मार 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 हंबा मार, हंबा मार, शिंग बुक बुक.
नको रे, फोटो दे.
मी काय करते माहिती?
हा, तू आता उठली,
मग झोप नको पुरी व्हायला का?
बघा याच्यात काय आहे का
झोप नको पूर्वी व्हायला का?
हा मग
हा, तो तुला कळाय पाहिजे. हा
हा मामालाच कळायचं, तुम्ही नका शिकू, तुम्ही नका शिकू मला,
नाही आहे ते तिकडं बाळा ग.
हा, हे बघ ना किती निघाले.
मामालाच कळायचं.
हा, हे तुला कवा सांगितलं होतं बी तयार करून ठेव.
काय आता निवडा, त्यातलं गाणं काढा तुम्ही.
हा, नाही नाही, बी तयार करून ठेव. किती दिवस झाले?
हे सगळे
झालं ना बी?
वरती पाहिलं का आबाळात किती आले?
हीच आहे.
हा हा,
हे आहे नाही तर बी तयार करायला म्हातारा कोतारा काय असते?
म्हातारा म्हातारा माहिती त्यांनी ते उक्तच घेतले.
या या.
हा मग
हा, त्यांना काही कामधाम नाही.
हा का म्हातारा माणसाचं असते का तरणा ताटाचं असते?
तू लागली सांगाय.
काय काढायचं तरणा ताटाला?
हा, मग तू काय करते दिवसभर?
झोपते झोपते.
हा हा, झोपायच पाठवली ना तुला बरी.
मग मी बाहेरपणाला आले.
हा, माहेरपणाला आली.
हा तुम्ही बरे आलेत मला कॅ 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 कॅकटायला.
हा, अरे ते ट्रॅक्टर आहे.
हा तुम्ही बरे आले कॅकटायला माझ्या मागे.
हा,
मग येऊ द्या ना, त्याच्या बसा ना मग चाकाव तुम्ही पुढे जाऊन. पुढच्या चाकाव तुम्ही बसा, मागच्या चाकाव मी बसते.
लाज वाटाय पाहिजे ना आपली, आपल्याला काम नाही काय नाही.
हा प्यारते येतं का?
हा, तू ये हे घेऊन ये वाघ आणि हे घेऊन नाही, मी दिवसभर तुझ्यापाशी गुंतून राहतो.
खा म्हणा खा वीरा म्हणा खा दाजीला खा, लय बोलत दाजी, खा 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 दाजीला म्हणा खा खा खा.
हम्म हा, ये इकडं, ते ट्रॅक्टर आलाय, चल आपल्या वावरात जायचंय,
वीरा घाबरव, वीरा घाबरव, घाबरव दाजीला, दाजीला घाबरव,
वावरात जायचंय, चल. येतो ना माझ्याबरोबर वावरात?
दाजीला घाबरव.
हा.
हा,
म्हणा बोलायचं नाही, दम दे, दम दे आतुला.
काय बोलायचं नाही.
बाप म्हणा, बाप आ बाप. हा म्हणा आतुला दम नाही द्यायचा. मन म्हणा आतुला बोलायचं नाही.
एका केलाय ना या बामट्याने हाणला निवार करून टाकीन
मन मन म्हणा आताला बोलायचं नाही. तुम्ही ठेवा ना मन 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 हा मन बाप बाप मन हा आतुला मन, आतुला बोलायचं नाही.
आता बोलायचंच नाही.
मन मन आतुला बोलायचं नाही.
तिला ना. ओट आंघोळ कर, आंघोळ कर म्हणा, आंघोळ कर, ओट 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 कर, ओट ए, ओट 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 ए, ओट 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 हुसाक हुसकाव दिला, हुसकाव दिला, ओट ओट हुसाक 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 दिला, हुसाक.
आते अगं तू पण का? अरे देवा, मोठी कमी होती आता बारखा आला का उठवायला? अरे देवा, पाहिलं का आता हे? हा अरे मोठी कमी होती.
हा, ओट ओट म्हणा.
हा अरे तू माझ्या बाजूने आहे ना.
तुझ्या बाजूने
अरे
त्यात
काय संबंध?
अरे
बसलं का ते गहू?
ओट. हा,
रामकृष्ण हरी. अगं ते बारकट काढलेलं आणि ते मोठणलं होत.
मिनिटच झाली ती मिनिट. बारका झालं
ऐकून चावला ग हा.
मिनिटच झाली डोक्यात.
अगं मोठणलं
यांच्या पाणी झालेले डोक्यांनी.
काय विचार आहे काय माहित,
दोन किलो आहे ना बाजूला काढून ठेवलेलं ते.
काय विचार आहे?
एवढे बोललो म्हणलं दोन किलो बाजूला राहू द्या.
बारीक टाकलं ना त्याच्यामध्ये परत तो
सुपातलंच होत अगं ते.
तुपातलं नव्हतं, यातलं दोन किलो चाळलेलं बाजूला काढलेलं होतं.
चाळलं नव्हतं ते.
असा विषय होता. झालं.
काय विचार आहे डोक्यात, कोणता विचार करती? ते माझं मला माहिती कोणता करते. मग तो तिकडे बसायचं करते ना मी इथं.
नाही, तुम्ही मग हे तटक नका करू प्याराच्या टायमाला.
तुला माहिती काय.
काय हो देऊ काय काय कुठं नुकसान नाही झालं.
चावला मला, अरे जोरात चावलं हे मला इथं.
मग तू उठ ना, तू घ्यायचं आवरून तर काय बसली त्याच्या पुढं?
इथं चावलं.
मग सावण नाही तर काय कर.
तिथे काठी आणायला काठी चावला हा मला. हा तर दाजीला चाव.
आता उदक्यात टाकली का?
लागत आहे किती?
हे.
ए वीरा.
अरे रे, लागत आहे किती?
सगळं सात किलो साईडला काढायचं, पाच किलो पेरायचं, छोटं आलं तर मग हे करायचं.
त्यात काढतो.
दोन किलो काढ तू, मग लाभ लागतो.
काल नाही त्यातलं दोन किलो.
नाही.
त्यात आजीने टाकलं ना ते बारकाट, तोच विषय झाला. ते जे बारकाट होतं ना, तिने चाळलेलं, त्याच्यात ते आजीने टाकलं.